नगावबारी मुंबई आग्रा महामार्गावर पिकअप वाहनात चालकाचा संशयास्पद मृतदेह आढळला. मृतदेह आढळल्याने खळबळ. चालक गळफास घेतलेल्या स्थितीत आढळला. देवपूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद. पिकअप वाहन डिव्हायडरला धडकले. धुळे शहराजवळ मुंबई आग्रा महामार्गावरील नगाबारी परिसरात एका डिव्हायडरजवळ अपघातग्रस्त पिकअप वाहनामध्ये मागच्या बाजूला चालकाचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला असून उत्तरीय तपासणीसाठी धुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आहे. पोलीस तपासादरम्यान पिकअप वाहन क्रमांक MH 15 JC 5785 मध्य प्रदेशातील नाहरगड येथून मुंब्रा, मुंबई, पुणे येथे लसूण घेऊन जात होते. गुरुवारी 19 सप्टेंबर रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास नगाबारी परिसरात डिव्हायडरला धडकून या पिकअप वाहनाचा अपघात झाला होता. परंतु गुरुवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास चालक गणपत शंकर गांगुर्डे, वय 52, राहणार जोरण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांचा मृतदेह वाहनाच्या मागच्या बाजूला संशयास्पद गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. या प्रकरणी पुढील तपास पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत. माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.